जिल्ह्यात नुकत्याच पडलेल्या पावसामुळे काही ठिकाणी धबधबा बघायला मिळतोय, तर ओसंडून वाहताना दिसतंय. असा धबधबा बघण्यासाठी निसर्गप्रेमी आणि पर्यटक धबधबा बघण्यासाठी गर्दी करतात. तर जिल्ह्यात विविध नद्यांना देखील पूर आलाय. बघूयात त्याचा हा विशेष रिपोर्ट.
जिल्ह्यात नुकतीच मुसळधार पावसानं हजेरी लावली. मुसळधार पावसामुळे गल्लाटी नदीला पूर आला होता. पैठण तालुक्यातील गल्लाटी नदीला जोरदार पूर आल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. पहिल्याच पावसात गल्लाटी नदीला पूर आल्यामुळे जिल्ह्यात अजूनही पावसाची रिपरिप सुरूच आहे. या ठिकाणी गल्लाटी नदीला काठोकाठ भरून वाहताना दिसतीये. जिल्ह्यात पावसामुळे असे दृश्य दिसतंय. कचनेरी येथील धाणेश्वर मंदिर देवस्थानजवळील धबधबा पहिल्याच पावसात ओसंडून वाहतोय. हा धबधबा बघण्यासाठी दरवर्षी शहरासह पैठण तालुक्यातील हजारो पर्यटक बघण्यासाठी येतात. हा धबधबा गेल्या अनेक वर्षांपासून पहिल्याच पावसात वाहत असल्यानं सकाळपासूनच निसर्गप्रेमींनी पर्यटन स्थळावर या धबधब्यावर गर्दी केली होती. तर पावसामुळे शहराच्या पाणीपुरवठा योजनेवर संकट आल्याचं दिसून आलं. पाणीपुरवठा योजनेसाठी खोदलेल्या नाल्यांमध्ये साचलेलं पाणी मोठ्या प्रमाणात आहे. नाल्यात पाणी साचल्यामुळे पाणीपुरवठा योजनेचं काम ठप्प झालं होतं. तर जेसीबीच्या साहाय्याने पाणी काढत असल्याचा अजब प्रकार उघड झाला. जेसीबीच्या फावड्यानं कंत्राटदारांकडून नाल्यात साचलेलं पाणी काढण्याचा प्रयत्न करण्यात येत होता. कंत्राटदाराच्या अजब प्रकारामुळे शहरवासियांनी नाराजी व्यक्त केली. काम धीम्या गतीनं होत असल्यामुळे शहराला पाणी मिळण्यास मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असल्याचं दिसत आहे. यावर्षी पावसाचं मोठ्या प्रमाणात आगमन झाल्यामुळे त्यातच मिरगा, रोहिण्या या दोन्ही पाऊस पडल्यामुळे शेतकरी मात्र सुखावला असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. काल रात्री मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या पेरण्याला देखील कापूस, सोयाबीन, मूग, तूर, बाजरी यासह अन्य पिकांच्या पेरण्या शेतकरी करतोय. असाच पाऊस यापुढे देखील राहील. शेतकऱ्यांना शेतमालांना भाव चांगला मिळाला अशी देखील अपेक्षा शेतकरी करताय. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.